Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत शेंगदाण्याची चटणी. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर इथे मी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे. तर जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला आपण करूया रेसिपीला सुरुवात.
तर हे बघा, जेव्हा आपल्याकडं ओलं नारळ नसतं तेव्हा आपण शेंगदाण्याची चटणी करतो. तर शेंगदाण्याची चटणी करताना तुम्हाला इथे छोट्या छोट्या टिप्स इथे लक्षात घ्यायचे, कारण आपल्याला बऱ्याच वेळेस आप्पे आपण डोसे करतो तर बरेच वेळ आपल्या घरामध्ये ओलं नारळ नसतं. तर तुम्ही तेव्हा या पद्धतीने शेंगदाण्याची चटणी करून बघा आणि हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तर चला आता हे शेंगदाणे आपण सर्वात प्रथम भाजून घ्यायचे. कच्चे शेंगदाणे इथे आपल्याला वापरायचे नाही, तर मी ते छानपैकी आता इथे भाजून घेणार आहे. इथे हे शेंगदाणे आपल्याला छानपैकी तव्यावरती खरपूस भाजून घ्यायचे. इथे आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही. तर याला आपण आता छानपैकी ते भाजून घेऊ. बरेच जण कच्चे शेंगदाणे वापरतात, त्याच्यामुळे आपल्या चटणीची टेस्ट ही बदलते. त्याच्यामुळे तुम्ही शेंगदाणे भाजूनच घ्या, याच्यामुळे आपली चटणीची टेस्ट अजून छान लागते. बघा आता इथे मी याला छानपैकी भाजून घेते. तर इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले बघा, तुम्ही खरपूस भाजून तयार आहे. तर या पद्धतीने आपले ते शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि अगदी मीडियम गॅसवरती इथे आपण भाजून घेणार आहोत. आता इथे आपल्याला हिरव्या मिरच्या पण भाजून घ्यायच्या. इथे कच्च्या हिरव्या मिरचा वापर करायचा नाही. बऱ्याच जणांना मिरचीने ॲसिडिटी होती. जर आपण हिरवी मिरची भाजून घेतली तर अजिबात ॲसिडिटी होणार नाही. त्याच्यामुळे इथे आपण हिरवी मिरची भाजून घेणार आहोत. तर आता हिरवी मिरची पण आपली ते भाजून तयार झालेली. आता हिरवी मिरची पण आपण इथे काढून घेणार आहोत. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि शेंगदाणे टाकून घ्यायचे. आणि हिच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे बघा कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून घेणार आणि आपल्याला इथे 1 चम्मच दह्याचा वापर करायचा आहे. दह्यामुळे आपल्या चटणीला खूप छान टेस्ट येते. जर तुमच्याकडे दही नसेल तर तिथे तुम्ही ओल्या खोबऱ्याचा वापर पण केला चालतो किंवा सुक्या खोबऱ्याचा पण वापर केला तरी चालेल. 1 चम्मच इथे फ्रेश दह्याचाच वापर करा. मी ते घरचं दही वापरलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकताय आपण मिक्सरमध्ये छानपैकी ती चटणी करून घेतलेली. तर हिला आपण आता एक तडका देणार आहोत. तर चला आपण आता तडका देऊ. एका बाउलमध्ये याला मी काढून घेते. तर इथे आपल्याला तडक्यासाठी तेल गरम करून घ्यायचे. त्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आणि जिरं, आणि याच्यामध्ये 2 मिरच्या टाकून घेणार मी आणि कोथिंबीर. आणि आता रात्रीचा वेळ असल्यामुळे मी कढीपत्त्याचे पानं तोडलेले नव्हते. आता हा तडका आपण इथे चटणीला देऊन घेणार आहोत. तर तडका हा आपला छानपैकी चटणीला बसलेला आहे, तुम्ही बघू शकताय.
तर बघा किती छान दिसत आहे आपली चटणी. तर या पद्धतीचा जर तडका बसला ना तर टेस्ट खूप छान लागते आपल्या चटणीची. आता इथे आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मी चम्मचच्या साहाय्याने छानपैकी मिक्स करून घेतलं. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.